शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, नाफेडने सोयाबीनची खरेदी केंद्र बंद केल्याने शेतकऱ्यांचे नुकसान, आमदार रोहित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघतंय, हिंगोली जिल्ह्यात लाडक्या चार भावांनी उचलले लाडकी बहीण योजनेचे पैसे, ऐकावं ते नवलच. पुढली मोठी बातमी निघतंय, सोयाबीनचे दर गडगडले, हमी भाव 4892 रुपये, विक्री मात्र 3900 रुपयांना, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघतंय, हमी भावापेक्षा कमी दराने तूर विक्री केलेल्या शेतकऱ्यांसाठी भावांतर भुगतान योजना सुरू करावी, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघतंय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, सरकार महाराष्ट्रात गरिबांसाठी 8 लाख घरं बांधणार. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील कृषी उत्पादनात वाढ करण्यासाठी माहिती सरकार आता शेतकऱ्यांना मोफत पाणंद रस्ते बांधून देणार आहे. विशेष म्हणजे पाणंद आणि शिवरस्त्यांची मोजणी सरकारी पैशातून केली जाणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पुढली मोठी बातमी निघते, देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात उन्हाळा कांदा विक्रीसाठी दाखल झाला आहे. या कांद्याला सर्वाधिक 2201 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पुढली मोठी बातमी निघते, नॅनो खतांसाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना राबवण्याचा विचार नाही, केंद्रीय राज्यमंत्री पटेल यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, दिल्लीत आपचा गड ढासळला तर काँग्रेसचा सुपडा साफ, भाजपची मोठी खेळी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, देणार नव्हता तर शेतकरी कर्जमाफीची घोषणा का केली, विजय वडेट्टीवार यांचा संतप्त सवाल, तर सोयाबीनसाठी आंदोलनाचा दिला इशारा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह पीक विम्याचे पैसे मिळणार, महसूल मंत्र्यांचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.